गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सुरेखा विजय कोळी, राहणार रुकडी, हिला जागेच्या वादावरून 22 डिसेंबर 2017 रोजी पेटवून तिचा खून केल्याच्या आरोपातून संशयित प्रतिभा धनंजय कोळी वय 33 आणि कमल बाळासो कोळी वय 68, दोघी राहणार रुकडी, यांची संशयाच्या पलीकडे जाऊन सरकार पक्ष गुन्हा साबित करू शकला नाही. या मुद्द्यावर इचलकरंजी येथील जिल्हा आणि सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले यांनी निर्दोष मुक्तता केली आहे. संशयित आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. या प्रकरणाची थोडक्यात माहिती अशी: मयत सुरेखा आणि संशयित आरोपी यांच्यामध्ये रुकडी इथल्या वडिलोपार्जित जागेवरून वाद सुरू होता. 22 डिसेंबर 2017 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता त्यांच्यातला वाद वाढला आणि त्यानंतर संशयित आरोपी प्रतिभा हिनं सुरेखा हिच्या अंगावर सोबत आणलेल्या मगातलं रॉकेल ओतलं आणि कमल हिनं काडी पेटवून तिला पेटवून दिलं. त्यानंतर सुरेखाच्या मुलानं तिला CPR हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. 23 डिसेंबर 2017 रोजी आणि 24 डिसेंबर 2017 रोजी सुरेखा हिनं अनुक्रमे पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण आणि नायब तहसीलदार सानप यांच्यासमोर CPRमध्ये असताना मृत्यूपूर्व जबाब दिला. त्या आधारे संशयित प्रतिभा आणि कमल यांच्यावर सुरुवातीला हातकणंगले पोलीस स्टेशन इथं खुनाचा प्रयत्न हा गुन्हा नोंद करण्यात आला. उपचारादरम्यान सुरेखा 25 डिसेंबर 2017 रोजी मयत झाली. त्यानुसार खुनाचा गुन्हा संशयितांवर नोंदवण्यात आला. संशयित आरोपींना अटक करून त्यांच्या विरोधात दोषारोपपत्र करण्यात आलं. हे प्रकरण सत्र न्यायालयात वर्ग झालं. नंतर या प्रकरणाची सुनावणी सत्र न्यायालयात सुरू झाली. सुनावणीमध्ये मयताचा मुलगा, मुलगी, मृत्यूपूर्व जबाब नोंदवणारे हेड कॉन्स्टेबल शंकर चव्हाण, दुसरा मृत्यूपूर्व जबाब नोंदवणारे नायब तहसीलदार विनोद सानप यांच्यासह पंच साक्षीदार, कॅरियर हातकणंगले पोलीस स्टेशनचे अधिकारी, तपासी अधिकारी रानगर अशा 8 साक्षीदारांच्या साक्षी सरकार पक्षातर्फे नोंदवण्यात आल्या. आरोपीतर्फे बचाव पक्षाचा साक्षीदार म्हणून संजय इंद्रजित कोळी याची साक्ष नोंदवण्यात आली. बचाव पक्षातर्फे मृतदेहाचा पंचनामा आणि शवविच्छेदन अहवाल मान्य करण्यात आला. बचाव पक्षातर्फे तपासण्यात आलेल्या साक्षीदार संजय कोळी यांनी जळिताना आरोपींना भीती घालण्यासाठी स्वतःहून पेटवून घेतलं, आरोपींनी तिला पाणी ओतून वाचवण्याचा प्रयत्न केला अशी साक्ष दिली.
तपासी अधिकारी रानगर यांच्या उलट तपासात ही हकीकत समजल्याचं त्यांनी मान्य केलं. मयत सुरेखा ही मृत्यूपूर्व जबाब देण्यासाठी शुद्धीवर होती की नाही, तिच्यावर कोणते उपचार केले याबाबतची कागदपत्र न्यायालयात आलेली नाही. मृत्यूपूर्व जबाब आणि घटनास्थळावरील साक्षीदार यांच्यामध्ये विसंगती आहे. सुरेखा हिला पेटवण्यासाठी कोणतंही सबळ कारण नव्हतं. मृत्यूपूर्व जबाब नोंदवणारे पोलीस अधिकारी शंकर चव्हाण हे कोर्टासमोरच्या साक्षीत तिचा काय जबाब नोंदवला याबाबत सांगत नाहीत. मैतानं यापूर्वीही स्वतःला पेटवून घेतलं होतं हे मैताच्या मुलीनं उलट तपासात कबूल केलं. दाखल केल्यापासून ती व्हेंटिलेटरवर होती. अशा परिस्थितीत मृत्यूपूर्व जबाब कसा नोंदवला हे स्पष्ट होत नाही. सलीम शेख महाराष्ट्र सरकार या खटल्यामध्ये दिलेल्या निर्देशकनुसार नेमके काय उपचार केले हे समोर येत नाहीत, हा युक्तिवाद संशयित आरोपीचे वकील मेहबूब बाणदार यांनी मांडला. हा युक्तिवाद पुरावा आणि बचाव पक्षाचा साक्षीदार यांचे एकत्र मूल्यमापन करून संशयाच्या पलीकडे जाऊन सरकार पक्षाला संशयिताच्या विरोधातील खटला साबित करता आला नाही, म्हणून दोन्ही संशयित आरोपींची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली.